राष्ट्र संत भगवान बाबा की राष्ट्र संत भगवान बाबा की आणि आता तुमची सगळ्यांची लाडकी घोषणा मध्ये जाणार आहे तो बोल ताईच्या ताईच्या वेळी मध्ये पाहिजे ताईच्या वेळी कोण बोलत आहे वर भगवान आर्यमान आर्यमन पंकाचा ताईचा मुलगा आपला आर्यमन दादाची घोषणा दुरुस्त करतोय ती घोषणा दुरुस्त करून आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा म्हणूया मंडे टू संडे मंडे टू संडे आज इतक्या वर्षांनंतरही ही घोषणा बदलली नाही आणि कधी बदलणारही नाही कारण गोपीनाथ मुंडे या नावामध्ये अशी ताकदच आहे अशी जादूच आहे आणि त्या जादूमुळे आज इथे भगवान बाबांच्या जन्मभूमीमध्ये आपण सर्व दसऱ्याचे आशीर्वाद घेण्यासाठी पंकजाताईंचे विचार ऐकण्यासाठी इथे आलेला आहात

मी तुमच्यापर्यंत पोहोचत नसले तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय तर आज तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते आपल्या सर्वांनी आपण सर्वांनी एकत्र येऊन सर्व गैरसमजांच्या जातीच्या धर्माच्या प्रांतांच्या चौकटीचं सीमोल्लंघन करून अखंड भारताच्या विकास यात्रेमध्ये सहभागी व्हावं अशी भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते आपले भगवान बाबा हे ऐश्वर संपन्न आहेत ऐश्वर म्हणजे पैशाचं गडगंज संपत्तीच धनाचं दागिन्याचं ऐश्वर नाही तर विचारांचं ऐश्वर आहे म्हणून एकरvika पण शिका हे ऐश्वर्यवान वा विचार देणारे आपले भगवान बाबा आहेत त्यांच्या जन्मभूमीमध्ये आपण आज इथे सर्व उपस्थित आहोत मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि इथे थांबते धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र आता ई सकाळ .com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या